तर आज आपण perfect bakery style rabdi malai cake घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा आजचा हा केक बनवताना इथे आपण मैद्याचा वापर केलेला नाही, अंड्याचा वापर केलेला नाही किंवा कुठल्याही क्रीमचा वगैरे वापर केलेला नाही, बटर वापरलेला नाही. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि गव्हाच्या पिठापासून आजचा हा आपण मलाई रबडी केक बनवलेला आहे. तर पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे, इतका टेम्पटिंग हा केक बनवून तयार झालेला आहे. आणि एकदा का हा तुम्ही केक घरी बनवला तर मार्केटमधून हा केक तुम्ही कधीच विकत आणणार नाही, इतका सॉफ्ट आणि मलाईदार केक बनवून तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी हे सर्व साहित्य मोजून घेण्यासाठी घरातली एखादी कप किंवा वाटी सेट करून घ्यायची आहे आणि त्यानेच सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला पाव कप तूप घ्यायचे. तर तूप घेताना रूम टेम्परेचरवरचं आणि वितळलेलंच तूप इथे आपल्याला घ्यायचं आहे. घट्ट तूप किंवा गरम तूप घ्यायचं नाही. तुपाऐवजी तुम्ही बटर किंवा तेल वापरलात तरी देखील चालणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचे. तर दही इथे आपल्याला फ्रेश घालायचं आहे, आंबट दही घालायचं नाही. आणि अर्धा कपच इथे आपल्याला पिठी साखर घालायची आहे. आणि आता आपल्याला हे दही, तूप आणि साखर पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तूप किंवा दही आपल्याला वेगळं दिसता कामा नाही, पूर्णपणे एकजीव असं करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटे छान असं फेटून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल तूप, दही आणि साखर पूर्णपणे एकजीव झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, त्यामध्ये कचरा वगैरे असतील किंवा कोंडा असेल तर निघून जातो आणि अगदी मैद्यासारखं टेक्स्चर या पिठाला येतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चार टीस्पून मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर घातल्याने कुणाला कळणार देखील नाही की हा केक आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर त्या जागी तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ असं देखील वापरू शकता. तर मग गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर इथे मी चाळून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक टीस्पून इथे आपल्याला बेकिंग पावडर घालायचं आहे आणि one four teaspoon baking soda घालायचा आहे. तर पोहे खायच्या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा इथे आपल्याला बेकिंग सोडा घालायचे. तुमच्याकडे या दोन्हीपैकी कोणताही एक पदार्थ नसेल तर इथे तुम्ही एक ते दीड चमचा इथे बेकिंग पावडर घालू शकता. तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर अर्धा चमचा इथे तुम्ही बेकिंग सोडा देखील वापरू शकता किंवा हे दोन्ही नसेल तर एक सॅशे तुम्ही इथे इनोचा देखील वापरू शकता. आणि त्यानंतर यामध्ये मी एक टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पावडर घालून सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बॅटर इथे आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट तयार करायचं नाही, तर रिबीन कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर सुरुवातीला इथे मी अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बॅटर इथे आपल्याला एकाच डायरेक्शननी फिरवत तयार करून घ्यायचं आहे, उलट्या डायरेक्शननी फिरवायचं नाही, नाहीतर यामध्ये जे एअर फॉर्म होते ते निघून जाते आणि मग केक बनवल्यानंतर त्याला हवी तशी जाळी येत नाही, स्पॉन्जी केक बनवून तयार होत नाही. त्यासाठी ही काळजी घ्यायची आहे. तर एकाच डायरेक्शननी फिरून इथे मी बॅटर तयार करून घेतलेला आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, रिबीन कन्सिस्टन्सीचा बॅटर तयार झालेला आहे आणि वरून खालपर्यंत आल्यानंतर बॅटरमध्ये मर्ज होते, म्हणजे इथे आपलं बॅटर अगदी परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार झालं. तर आता आपण पुढची कृती करून घेऊया. तर इथे मी एक नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, त्याला मी थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेणार आहे, कारण आजचा हा केक मी डायरेक्ट कढईमध्येच बनवणार आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची कढई नसेल तर तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता, नॉनस्टिकची नसेल तर स्टीलच्या पॅनमध्ये सुद्धा हा केक तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा कुठल्याही कुकरचा डब्बा किंवा केक टिन असेल तर त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. पण आजचा हा केक मी कुठल्याही ओव्हनमध्ये वगैरे न बनवता डायरेक्ट तव्यावरतीच बनवून दाखवणार आहे. तर आता यामध्ये मी बटर पेपर टाकून घेतलेला आहे आणि त्याला देखील थोडंसं ग्रेस करून घेतलं. बटर पेपर नसेल तर तुम्ही सुखा मैदासुद्धा डस्ट करून घेऊ शकता. तर आता यामध्ये आपण जे बनवलेलं बॅटर आहे ते संपूर्ण बॅटर यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं पसरट करून इक्वल करून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण बॅटर तयार करतो तेव्हाच आपल्याला गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवायचा आहे, म्हणजे प्रीहीट करून घ्यायचा आहे. जसं आपण अवन प्रीहीट करून घेतो तसंच आपल्याला तवा देखील थोडासा गरम करून घ्यायचा आहे. तर इकडे मी गॅसवरती तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला होता. गॅसची फ्लेम एकदम कमी आहे, मोबाईलमध्ये दिसत नाही, तुम्हाला वाटेल गॅस तर बंद आहे, पण नाही, गॅस एकदम मंद आचेवरती चालूच आहे. तर तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि त्यावरती ही कढई ठेवून द्यायची आहे आणि लीड लावून इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे हा केक बेक करून घ्यायचा आहे. तर इथे आपण जी लीड लावलेली आहे त्याला छोटंसं होल आहे, त्यावरती देखील छोटीशी वाटी ठेवून घेऊया, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. तर आता आपला केक बेक होतोय तोपर्यंत आपण केकसाठी लागणारी रबडी तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. सर्वात आधी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे रबडी बनवताना तळाला चिटकत नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक लिटर दूध घ्यायचं आहे. तर एवढं संपूर्ण दुधाची रबडी इथे आपल्याला लागणार नाही, थोडीशी रबडी मी जास्तच बनवणार आहे. तर एक लिटर दूध इथे मी घेतलेलं आहे आणि हे दूध मी अगोदरच तापून ठेवलेलं होतं, त्यावरती साय देखील आलेली आहे. तर साईसकट आपल्याला इथे दूध वापरायचं आहे. तर साय काढून ठेवायची नाही, नाहीतर रबडी ही लच्छेदार बनून तयार होत नाही. तर इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे, कारण माझ्याकडे गाईचंच दूध होतं. तुमच्याकडे जर फुल फॅट म्हशीचं दूध असेल तर अर्धा लिटर दुधामध्येच तुमचं काम होऊन जाईल.
तर आता ह्या दुधाला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर दुधाला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आता हे दूध आपल्याला थोडंसं कमी होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. एकतर तुम्ही एकसारखं असं हलवत आटवून घेऊ शकता किंवा तुम्हाला काम असेल तर अशा पद्धतीने ही पळी आतमध्ये ठेवायची. अशा पद्धतीने ही पळी आतमध्ये ठेवली तर जरी दुधाला उकळी आली, वर आलं तरी ते उतू जात नाही. तर एक दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल दूध छान असं आटलेलं आहे, थोडंसं दाटसर झालंय. साईडला लागलेली संपूर्ण मलाई काढून या दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे. जसं जसं दूध तापवत जाईल तसं तसं साईडला दूध लागत जातं आणि ते दूध लागलेलं आपल्याला काढून दुधामध्येच मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने ही रबडी एकदम मलाईदार आणि लच्छेदार बनवून तयार होते. तर दूध थोडंसं आटल्यानंतर यामध्ये मी एक दहा ते पंधरा केसरच्या काड्या घालणार आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी देखील चालेल, पण असेल तर आवर्जून घाला, यामुळे रबडीला फ्लेवर आणि कलर अगदी सुरेख येतो. तर केशरच्या काड्या घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकाल ही रबडी छान अशी दाटसर व्हायला लागलेली आहे. तर आता यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर घालून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये मी पाव कप साखर घातलेली आहे. थोडी कमीच घातलेली आहे कारण केक देखील आपला गोडच असणार आहे, त्या अंदाजानेच यामध्ये आपल्याला साखर देखील घालायची आहे. तुम्हाला खूप जास्त गोड हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडी साखर घालू शकता, पण खूप जास्त गोड झालं तर रबडी देखील खाल्ल्या जाणार नाही. तर इथे आपली रबडी होते तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट चॉप करून घेऊया. तर इथे माझ्याकडे अशा पद्धतीचे हे चॉपर आहे, तर हे चॉपर मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. अशा पद्धतीने हे शिफ्ट करून घ्यायचं. यामध्ये छान अशी ब्लेड असते, त्याला देखील आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. बारीक, पातळ किंवा जाड जसे स्लाइस हवे आहेत तशा पद्धतीने करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथे आपले बदाम आपले चॉप करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकाल एकदम छान पातळ पातळ इथे स्लाइस बनवून तयार होतात. ह्यामुळे आपलं काम देखील लवकर होतं आणि वेळ देखील वाचतो. तर बदाम इथे आपले चॉप करून झाले तर थोडेसे पिस्ता देखील मी यामध्ये चॉप करून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपले पिस्ता देखील छान असे चॉप करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकाल अगदी छान पातळ पातळ असे स्लाइस बनवून तयार होतात. तर इथे मी बदाम आणि पिस्ता दोन्ही चॉप करून घेतले तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तोपर्यंत इथे आपली रबडी देखील छान अशी आटून झालेली आहे, छान अशी दाटसर झाले. तर आता यामध्ये आपण थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेऊया. तर इथे आपली मस्त अशी मलाईदार क्रीमी रबडी देखील बनवून तयार झालेली आहे. तर आता हे आपण गॅस बंद करूया आणि ही रबडी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेऊया. कारण थंड थंड रबडी जर आपण केकवरती घातली तर ते खायला देखील खूप छान लागते आणि एकदम क्रीमी थंडगार असा मलाई रबडी केक आपला घरच्या घरी बनवून तयार होतो. तर हे रबडी मी थंड करून घेते, तोपर्यंत इथे आपला केक देखील छान असा बेक झालेला आहे. दिसतात दिसत आहे मस्त असा टम्म फुगलेला आहे, वरची बाजू देखील कोरडी झाले. तर मधोमध चाकू घालून पाहायचा, अगदी क्लीन निघालेला आहे. याचा अर्थ आपला केक अगदी व्यवस्थित बेक झाला आहे. तर थंड करून घेऊया आणि त्यानंतर पाहूया.
तर थंड झाल्यानंतर आता हा केक मी तुम्हाला खालच्या बाजूने देखील डिमोल्ड करून दाखवते. तर बटर पेपर घातल्यामुळे अगदी सहज डिमोल्ड होतो आणि वाह, काय मस्त असा बेक झालेला आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे. असं वाटतंय की जसं आपण आत्ताच ओव्हनमधून हा केक काढलेला आहे. याला जाळी पहा किती सुंदर अशी आलेली आहे. एकदम सॉफ्ट स्पॉन्जी असा केक बनवून तयार झालेला आहे. आणि हा जर केक कुणी पाहिला तर त्यांना विश्वास देखील बसणार नाही की हा केक आपण डायरेक्ट कढाईमध्ये आणि तव्यावरती बनवलेला आहे. तर आता हा केक मी डायरेक्ट याच पॅनमध्ये शिफ्ट करून घेणार आहे, कारण पुढची सगळी प्रोसेस मी या पॅनमध्येच करणार आहे. केकला डेकोरेट पण या पॅनमध्येच करणार आहे. तर ह्या केकला थोडेसे होल करून घ्यायचे, म्हणजे ज्यावरती आपण रबडी घातल्यानंतर रबडी ही आतपर्यंत मुरल्या जाते. तर इथे पहा, ही रबडी थंड झाल्यानंतर आणखीनच छान दाटसर आणि लच्छेदार बनून तयार झालेली आहे. तर तयार झालेली ही थंड थंड रबडी आपल्याला या केकवरती टाकून घ्यायची आहे. तर मस्त असा क्रीमी मलाईदार आणि सॉफ्ट बेकरी स्टाईल केक घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहिलं ना किती साधी आणि सोपी रेसिपी आहे. आणि आता यावरती आपण चॉप केलेले बदाम आणि पिस्ता घालून घेऊया आणि छान असं सजवून घेऊया. तर माझ्याकडे थोडेसे गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा होत्या, त्या देखील मी थोड्याशा क्रश करून यावरती घातलेल्या आहे. यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतं. घातलंच पाहिजे असं काही नाही, पण दिसायला छान दिसावं म्हणून मी यावरती घातलेलं आहे. तर पाहू शकता मस्त असा creamy creamy soft bakery style मलाईदार रबडी केक आपला घरच्या घरी बनवून तयार झालेला आहे. तर आता हा केक मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. एकदम सॉफ्ट बनवून तयार होतो, जिभेवर ठेवताच विरघळतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या केकची काय आहे माहीत आहे का? तर तीन तीन फ्लेवरचा आपल्याला आनंद यामध्ये घेता येतो. यामध्ये आपल्याला रसमलाईचाही आनंद घेता येतो, केक खाल्ल्याचाही आनंद घेता येतो आणि सोबतच रबडीचाही आनंद घेता येतो. तर पहा, थ्री इन वन रेसिपी आहे आणि घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि जर आपण हा केक बेकरीमधून विकत आणला तर तो खूप महाग भेटतो, त्यापेक्षा घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी खर्चामध्ये हा केक बनवून तयार होतो. तर एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच रेसिपीबरोबर. धन्यवाद.